नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण छान अशी चटपटीत परंतु अगदी साधी सिंपल अशी सिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. अगदी मिनिटात बनवून तयार होते. रोज रोज भाजीला काय करायचा हा महिलांसमोर मोठा प्रश्न असतो, तर झटपट ही भाजी मिनिटात बनवून तयार होते आणि खायलाही फार स्वादिष्ट लागते. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण इथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो सिमला मिरची घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता धुवून झाली की त्यासाठी भाजीसाठी आपल्याला दोन कांदे लागणार आहे. ते ते बारीक असे कट करून घ्यायचे आहे. फार झटपट बनवून तयार होते. नेहमी नेहमी एकाच प्रकारची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर ही अगदी साधी सोपी परंतु चविष्ट टेस्टी अशी भाजी नक्की एकदा ट्राय करा. आता हा कांदा आपण सर्व थोडा थोडा करून असा बारीक चॉप करून घेऊया. आता या भाजीसाठी कुठलाही जास्त आपल्याला वाटण करायची गरज नाही किंवा फारही मसाले आपल्याला यामध्ये लागणार नाही आहे. आता कांदा कापून झाला की सिमला मिरची जी आहे ही सुद्धा आपण उभे असे याचे पातळ काप करून घ्यायचे आहे. या पद्धतीने यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. तर रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. एक एक करून सर्व सिमला मिरची आपण याच पद्धतीने कट करून घेऊया. हे बघा, अगदी झटपट कांदा आणि सिमला मिरची सुद्धा आपली बारीक कट करून झालेली आहे. आता तयारी करूया पुढची. तर एक गॅसवरती कढई ठेवून त्यावरती दोन मोठे चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपण तोंडी लावण्यासाठी सुद्धा जरी केली तरी सुद्धा चालू शकेल किंवा टिफिनसाठी सुद्धा देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आता कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहे. थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा आपण यामध्ये गरम मसाला सुद्धा टाकून घेतलेला आहे. आता हे छान असं फ्राय झालं की यामध्ये जो आपण कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे तो सुद्धा थोडा थोडा करून टाकून लगेचच याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपले मसाले जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली तरी सुद्धा चालू शकेल, परंतु मी येथे काहीही टाकणार नाही आहे, ना आलं ना लसूण. आता हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत एक मिनिट भरासाठी फक्त फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे ही भाजी पटकन असं कांदा जो आहे तो सॉफ्ट व्हायला मदत होईल.
अतिशय छान असा याचा सुगंध सुटलेला आहे. आता कांदा आपला छान असा सॉफ्ट झाला की जी बारीक केलेली आपण सिमला मिरची आहे बारीक कट करून घेतलेली ती सुद्धा आपण आता यामध्ये टाकून घेणार आहोत थोडी थोडी करून. तर यामध्ये आपण टोमॅटो वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. अगदी साधी सिंपल अशी आपली आज सिमला मिरचीची भाजी तयार होणार आहे. हे बघा, आता हे दोन ते तीन मिनिटं याला आपण फ्राय करून घेऊया, म्हणजे सिमला मिरचीची टेस्ट या भाजीमध्ये पुरेपूर उतरेल. आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपण येथे तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आता हा कूट एकदमही बारीक किंवा एकदमही जाड नाहीये, मध्यम असा थोडासा जाडसर कूट करून घेतलेला आहे. हे बघा, कुठलेही आपण मसाल्याचं वाटण न करता झटपट अशी ही सिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. तर आता यामध्ये थोडंसं मी एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे, एक छोटा कप. तर थोडीशी आपल्याला फारही सुकी किंवा फारही पातळ करायची नाहीये. बघा, आता हे पाणी फक्त थोडंसं आटेपर्यंत याच्यावर आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊया. याला शिजायला फारही वेळ लागत नाही. आपण बघू शकता दोन मिनिटात आपली ही भाजी छान अशी लपतपीत तयार झालेली आहे. एकदमही कोरडी नाही किंवा फारही पातळ नाही. हे बघा, याची कन्सिस्टन्सी पाहू शकता आपण किती छान अशी तयार झालेली आहे आणि सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे या भाजीला. आता मीठ आपण कांदा परततानाच टाकलेला आहे, त्यामुळे पुन्हा याला मीठ टाकण्याची गरज नाही. फक्त सर्व करताना यामध्ये बारीक चॉप केलेली कोथिंबीर फक्त टाकून घ्यायची आहे की आपण आता ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये सर्व करून घ्यायची आहे. आपण बघितलंच असेल की ती झटपट अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. कुठल्याही मसाल्याचं वाटण न करता अगदी मिनिटात बनवून तयार होणारी ही भाजी नक्की एकदा ट्राय करा. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.